मुंबई शिवसेनेचा वर्धापन दिन, पण याच दिवशी उद्धव ठाकरेंना मोठा राजकीय धक्का बसलाय. ठाकरे गटाच्या मातोश्री बैठकीला उपस्थित असलेले दोन माजी नगरसेवक अजित शिंदे आणि विजयेंद्र शिंदे यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यांच्यासोबत संजय जंगम यांचाही शिंदे गटात प्रवेश झाला असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका माजी नगरसेवकाचाही आज या शिंदे गटात प्रवेश झालाय. विशेष म्हणजे गोव्यातून देखील काही माजी नगरसेवकांनी तसेच विविध विभागातील अनेक माजी नगरसेवकांनी मोठ्या संख्येने शिंदे गटात प्रवेश केला. ठाण्यातील स्वर्गीयवासी गंगूबाई सभागृहात झालेल्या या सामूहिक पक्षप्रवेश सोहळ्याला खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती होती.
आज शिवसेनेमध्ये खरं म्हणजे वर्धापन दिन आता संध्याकाळीच आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज उबाठामधून विभाग प्रमुख आणि माजी नगरसेवक अजित भंडारी यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. ते रिट्रीट हॉटेलमध्ये आम्ही जेव्हा होतो तेव्हा तिकडे होते आणि खूप बुकिंग आणि सेवा केली खूप, आणि त्याची आठवण आहे आम्हालाही. आणि त्याचबरोबर विजेंद्र शिंदे आपले नगरसेवक प्रभाग क्रमांक 161 उबाठा, त्यांनी देखील आज शिवसेनेत प्रवेश केला आहे. मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर नगरसेविका नादिया शेख आणि माजी नगरसेवक मोहसिन शेख यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यांचंही मनापासून मी या ठिकाणी शिवसेनेत स्वागत करतो. युवा सेना महाराष्ट्र राज्य समन्वयक हे पण पद त्यांच्याकडे आहे, होतं. आता संजय जंगम शाखा प्रमुख त्यांनी देखील प्रवेश केला आहे. त्याचबरोबर गोवा राज्याचे उबाठाचे माजी राज्य प्रमुख उपेंद्र गावकर, काशीनाथ मयेकर, 5 तालुका प्रमुख, 1 शहर प्रमुख, विभाग प्रमुख व सहकारी या सगळ्यांनीच शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आणि त्याचबरोबर ठाण्यातल्या उबाठाचे रामचंद्रनगर शाखेचे उपविभाग प्रमुख मोहन चव्हाण, विजय काते, विजय पवार, महादेव कदम, प्रवीण बामणे आणि अनेक उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, शिवसैनिक यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
आणि त्यांना शुभेच्छा देतो वर्धापन दिनाच्या. आता संध्याकाळी तर तुम्ही सगळे वर्धापन दिनाला याल. संपूर्ण महाराष्ट्रातून शिवसैनिक पदाधिकारी आजच्या वर्धापन दिनाला येत आहेत आणि याच दिवशी तुम्ही प्रवेश केला त्याबद्दल मी तुमचं मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि जे काय तुम्ही विश्वास दाखवला आहे, तुमचं काय वैयक्तिक काम नाही आहे, त्या भागाचा विकास करायचा आहे. विजेंद्र यांनी सांगितलं की तिथं आपण किती नंबरला ती जाळी लावायचं काम चालू केलं आहे, तर त्या ठिकाणी जे टेकडी जी आहे त्या टेकड्यांना आपण दिलीप मामाच्या इकडं त्या मतदारसंघामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये दरड कोसळून अपघात होऊ नये यासाठी पूर्णपणे सेफ्टी नेटचं जाळं आपण त्या ठिकाणी बसवतो. आणि एवढ्यावरच नाही तर मुंबईच्या सगळ्या ज्या काही अशा दरड प्रवण क्षेत्रामध्ये टेकड्यांवर घरं आहेत त्यांच्यासाठी एक वेगळी पॉलिसी आपण पुनर्वसनाची करतोय, कायमस्वरूपी त्यांचं पुनर्वसन. आणि बाकी मोहसिन आणि आपले भंडारी यांनी देखील त्यांच्या वार्डातल्या कामांबद्दल सांगितलंय. खरं म्हणजे आपल्याला माहीत आहे, 2.5 वर्ष मी मुख्यमंत्री असताना हे महाराष्ट्राने पाहिलंय किती काम विकासाला चालना दिली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. आता देखील महायुतीचं सरकार देवेंद्रजी आणि आम्ही या ठिकाणी पुढं नेतोय, त्यामुळे कुठेही तुम्हाला विकासामध्ये कुठेही कमी पडणार नाही हा शब्द या ठिकाणी आपल्याला देतो. पाण्याचा जो विषय आहे, जे जे विषय आपल्या प्रभागातले, शेवटी हे सर्वसामान्य नागरिकांचं सरकार आहे आणि म्हणून तुम्हाला माहीत आहे मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या कॉन्क्रीटच्या रस्त्याचे 2 आपण टप्पे केले. एक टप्पा जवळपास पूर्ण झाला, पुढचा टप्पा देखील पूर्ण होईल, तेव्हा मुंबई पूर्णपणे खड्डेमुक्त होईल. एवढे वर्ष का नाही केलं मला माहीत नाही, परंतु जाऊ द्या, ते मी संध्याकाळी बोलेन. आणि तुम्हाला एवढंच मी सांगतो की तुम्ही आज जो काही विश्वास दाखवला आहे, कार्यकर्ते सगळे आलेत, पदाधिकारी, मी आपल्याला तुम्ही तुमच्या हॉस्पिटलचं उदाहरण सांगितलं, असे किती लोक आहेत. मी मुख्यमंत्री सहायता निधीमधून 2.5 वर्षामध्ये 400 कोटी रुपये दिले आणि अगोदरच्या महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनी 2.5 कोटी दिले.
त्यामुळे अनेक हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं काम आपण केलं आहे. आपलं वैद्यकीय कक्ष मंगेश चिवटे, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन याच्या माध्यमातून हे सातत्याने प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे आपल्याला एवढंच सांगतो, मसीद भंडारीजी आणि विजेंद्र शिंदे, तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, गोव्याच्या पदाधिकाऱ्यांना, ठाण्याच्या पदाधिकाऱ्यांना, सगळ्यांनाच सांगतो, तुम्ही जो विश्वास दाखवून आलेला आहात तो विश्वास सार्थ करण्याचं काम शिवसेना करेल आणि तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा राहील ही ग्वाही आपल्याला देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाचे हे जोरदार शक्ती प्रदर्शन उद्धव ठाकरेंना व त्यांच्या शिवसेनेला एक मोठा राजकीय झटका दिल्याचं मानलं जात आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.